सर, ते मनसेचे काही कार्यकर्ते आपल्याकडे आलेले आहेत. ते कालचं जे व्हॉट्सअपमध्ये जे हे आहे ना, इन्सिडेंट घडलेला पोस्टमॉर्टमचा, तो काहीतरी कुठेतरी कर्मचाऱ्यांनी एका कॉन्ट्रॅक्टरच्या ते पी एमच्यासाठी पा दोन हजार रुपयांची ते त्यांनी कपड्यासाठी, प्लास्टिकसाठी पैसे घेतले अशा प्रकारे ते. सर, आपण कंत्राटदारावर कारवाई केलेली आहे आणि त्या कर मग ठीक आहे सर, आपण पत्र मी तुम्हाला, हो सर, आपण त्यांना पत्र देतो.
सांगा, ब्लॅकलिस्ट करायचं आहे.
हो सर, आपण मग त्यांची अशी मागणी आहे की कंत्राटदाराला पण ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे. तुम्ही तशा प्रकार तशा प्रकारचा अहवाल मग मी आपल्याला पाठवतो सर. नाही तुम्हाला ठीक आहे सर, ओके सर. हो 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 सर, हो सर, हो सर.
एकटा नाही सर संबंधित, यामध्ये संबंधित जेवढे अधिकारी असतील, ओपनली तो हॉस्पिटलच्या प्रिमायसेसच्या आतमध्ये अमाऊंट घेतोय.
हं.
याचा अर्थ इतर पण अधिकारी including you also can be involved. आमची शंका आहे. असंच तर एकट्याने हिंमत एवढी सर येणार नाही स्टाफला एखाद्या एखाद्याचा आशीर्वाद असणारच ना साहेब.
हो सर, हॅलो. हां. हं.
नमस्कार, अ, मी संजय शिर्के, Maharashtra नवनिर्माण सेना विभाग सचिव, वाशी नवी मुंबई. अ, वाशीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे रुग्णालय आहे, तिथे काल संध्याकाळी असा एक प्रकार घडण्यात आला आहे की तेवीस वर्षाच्या मुलीचे अ, बॉडी आणण्यात आली होती आणि पी एमसाठी आणण्यात आली होती. तर अ, कर्मचाऱ्यांनी अ, कर्मचाऱ्यांनी तिला असं सांगण्यात आलं की अ, तिच्या नातेवाईकांना असं सांगण्यात आलं की दोन अडीच हजार रुपये तुम्ही आम्हाला द्या, तर तिची बॉडी आम्ही व्यवस्थितपणे कव्हर करून देऊ, पॅक करून देऊ. आणि अ, ते पैसे घेताना व्हिडिओही व्हायरल झाला आहे. या घटनेची अ, तक्रार आम्ही अ, महानगरपालिकेचे जे डीन आहेत राजेश म्हात्रे एम एस त्यांना आम्ही केली आहे. त्यांनी आमच्या पत्राद्वारे असं अ, आश्वासन दिलं आहे की जे पण कंत्राटदार आहेत आणि जे पण कर्मचारी आहेत त्यांच्यावर एफ आय आर करू आणि जे कंत्राटदार आहेत त्यांचं कंत्राट आम्ही डिक्लाइन करू किंवा त्यांचं कॅन्सल करू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे.
तर लाच प्रकरण नेमकं काय आहे, आपल्यातर्फे काय कारवाई करण्यात येते, काय सांगा?
जे काही घडलेलं आहे ते समाजमाध्यमांमध्ये एक चित्रफीत व्हायरल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने जो प्रकार घडलेला आहे तो नक्कीच निंदनीय आहे आणि सदर कंत्राटदाराला आदेश देऊन त्या कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबन करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. याबाबतची चौकशी करून त्याबाबतचा अहवाल आणि त्यानंतरची योग्य ती का कायदेशीर कारवाई करण्यात येईल.